मनोज जरांगेंनी शरद पवारांच्यासह महाविकास आघाडीतल्या खासदारांकडून पाठिंब्यासंदर्भात पत्र लिहून घ्यावं, शेतकरी नेते sadabhau khot यांनी जरांगेंना आव्हान दिलेलं आहे. मराठा बांधवांचा ओबीसीत समावेश होईपर्यंत sharad pawar, सुप्रिया सुळे यांच्यासह निवडून आलेल्या महाविकास आघाडीचे खासदार पाठिंबा देतील अशा आशयाचं पत्र जरांगेंनी पवारांकडून लिहून घ्यावं. तसं न केल्यास जरांगे शरद पवारांसाठी काम करत होते ही भावना निर्माण होईल, असं देखील sadabhau khot यांनी म्हटलेलं आहे.
एक पत्र आदरणीय पवार साहेबांच्याकडनं लिहून घ्यावं, सुप्रियाताई सुळ्यांच्याकडून लिहून घ्यावं, रोहित पवारांच्याकडनं लिहून घ्यावं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज 100% समावेश झालाच पाहिजे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे, असं जर पत्र लिहून घेतलं या निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदाराकडून, तर मग आम्ही निश्चित समजेन की आदरणीय जरांगे साहेब जे काम करत आहेत ते योग्य दिशेनं करत आहेत. आणि अशी जर पत्र तिने लिहून घेतली नाहीत तर मग आम्हाला लोकांच्या मध्ये एक अशा पद्धतीचा मेसेज जाईल की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते, तर हे आदरणीय पवार साहेबांच्यासाठी काम करत होते. आता हे कुठेतरी स्पष्ट होणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
Zee 24 taas.